नमस्कार मित्रांनो, जय जय रामकृष्ण हरी. आज आहे Ashadhi ekadashi. ह्या लुकवरून, या गेटअपवरून तुम्हाला समजलंच असेल. आणि आमच्या आज Bhendkhal गावामध्ये असते अ, दिंडी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी. मी निघालो आता. सकाळच्या आठ वाजताचं टायमिंग दिलं होतं, आता नऊ वाजलेत. नऊ वाजलेत म्हणजे ॲक्च्युली मला उठायला उशीर झाला, त्यामध्ये धोत्राला इस्त्री केली नव्हती आणि आता सगळी तयारी केली आहे मी. धोतर वगैरे नेसून जाऊया दिंडीमध्ये. पाऊस खूप भरला आहे बाहेर. I hope की पाऊस अ, नाही पडायला पाहिजे आज. आणि आम्हाला ॲक्च्युली देवळात जायचं नाही आहे, कारण आम्हाला सुतक आहे, म्हणून आम्ही मी मंदिराच्या बाहेरूनच अ, दर्शन घेणार आहे. आणि हवा खूप जोरात सुटले, जसं की माझा ट्रायपॉड हलतोय. आणि मागे अ, पंढरपूरच्या पांडुरंगाचं आणि रुक्मिणीचं लाईव्ह दर्शन सुरू आहे. आणि अ, खूप गर्दी आहे आज पंढरपूरमध्ये. आणि प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जाणारं आपलं Bhendkhal गाव, त्या गावामध्ये सुद्धा आज एकदम भक्तिमय वातावरण आहे. सो जाऊया आपण आता दिंडीमध्ये आणि दिंडीमधले काही क्षण तुम्हाला या आपल्या ब्लॉगमार्फत दाखवतो. अ, तर अ, आत्ताच मी एक रील शूट केली आहे, ती तुम्हाला आता इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला बघायला मिळाली असेल. I hope की दिंडी सुरू नसेल झाली, कारण मला इथेच अ, एक रील बनवताना खूप उशीर झाला. आणि आता बाबा पण आलेत अ, देवळातून. शुद्ध जास्त बोलतोय का?
अरे जा का बाहेर निघते.
अच्छा, निघतील का?
हा, बाहेर पडते जा.
चला जाऊया. I guess दिंडी निघाली आता. मला अ, बाजूच्या लोकांकडनं समजलंय. बघूया पटकन जाऊन. आता जे मेन होतं तेच घ्यायला नाही भेटलं वाटतं मला. जाऊया पटापट. अ, दिंडी आता गेली पुढं आणि मला आता पुन्हा रिटर्न फिरून जायला लागला.
हम्म.
चंद्रभागे स्नान करता, चंद्रभागे स्नान करता, चंद्रभागे स्नान करता, चंद्रभागे स्नान करता, मुखान विठ्ठल हरी हो, मुखान विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी, पायी चालता मुखी नाम विठ्ठल हरी.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली.
Dnyanoba Mauli, Dnyanoba Dnyanoba Mauli, Dnyanoba.
दिंडी एकदम आनंदाने उत्साहाने आपल्या संपूर्ण गावातून जाते. खूप खूप गर्दी आहे. तरी अर्धी लोक गेलीत पंढरपूरला, नाही तर अजून गर्दी असते.
ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, तुकाराम, ज्ञानोबा माऊली, तुकाराम, ज्ञानोबा माऊली, तुकाराम, ज्ञानोबा माऊली, तुकाराम. हे आई वडिलांची सेवा करा, पांडुरंग परमात्मा येईल घरा. आई वडिलांची सेवा करा, पांडुरंग परमात्मा येईल घरा. हे आई वडिलांची सेवा करा, पांडुरंग परमात्मा येईल घरा.
आई वडिलांची सेवा करा, पांडुरंग परमात्मा येईल घरा.
ज्ञानोबा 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 ज्ञानोबा
ज्ञानोबा
ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा मांडिला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळांचा डाव मांडिला.
अशी पंढरी पंढरी ग अशी पंढरी
अशी पंढरी पंढरी ग.
अशी पंढरी पंढरी ग अशी पंढरी पंढरी ग हरी
पंढरी ग अशी पंढरी पंढरी ग.
देव उभा विटेवरी न देव उभा विटेवरी, देव उभा विटेवरी न देव उभा विटेवरी. घराले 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 अनाथो घराले अनाथो घराले अनाथो घराले अनाथो घराले अनाथो घराले अनाथो घराले अनाथो.
आमच्या Bhendkhal गावाच्या मंदिरामध्ये अशा चिठ्ठ्या देतात, तर आपली जी काही इच्छा असेल ना ती याच्यामध्ये लिहायची आणि त्या बॉक्समध्ये टाकायची. मग व्हॉट्सअपच्या थ्रू पांडुरंगाला आपली जी इच्छा आहे ती कळेल. सो मित्रांनो, मी आता घरी आलोय आणि अ, आम्हाला आता उरणला जायचं आहे. म्हणजे माझी ज्या दिवशी सुट्टी असेल ना त्या दिवशी माझा दिवस पूर्ण बिझी असतो आणि खूप जास्त काम आहेत. आमचा हरिनाम सप्ताह आता जवळ येतोय, त्याच्यासाठी शर्ट वगैरे शिवायचं आहे, मठीवर जायचं आहे, त्याच्यानंतर अ, ताईकडे जायचं आहे, पुन्हा अजून बरेच अ, दौरे आहेत. तर अ, मला व्हिडिओ पण एडिट करायचे आहे, स्टेटस वगैरे टाकतो आता. अ, आईने इकडे मला <clears throat> करंदांच्या कपच्या, आमच्याकडे करंदे बोलतात, आणि अ, बटाट्याची भाजी, उकडलेली बटाटी, त्याच्यामध्ये मीठ आणि जिरं दिलंय. आणि ते बोलतात ना एकादशी आणि दुप्पट खाशी असं काहीतरी सीन आहे. एवढा तर मी खाणार नाही आहे, थोडासा खातो आणि थोडासा आई पण खाईल. आणि आता मृण्मयी लोक आलेत, अ, मंदिरात दर्शन घ्यायला, सो घरी येत आहेत.
तोपर्यंत मी हे खाऊन घेतो.
कोरी चाय पितोय, कोरी चाय.
आम्ही ब्लॉग पण लावलं इथं मागे. आता आम्ही जाऊ मठीवर.
आम्ही आमचा विश्वीचा ब्लॉग बघतोय.
ही लोक आली मठीवर ना पाया पडून.
पण तो आमच्या सोबत येतोय ना.
आता मला एक एडिट करायचा आहे थोडासा. आम्हाला पाया नाही पडायचं आहे, फक्त आम्ही लांबून दर्शन घेऊ आणि येऊ. सो गाईज, आता मगाशी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोघं जण चाललो होतो आता उरणला आणि हा व्लॉग मी इथंच एंड करतोय. I hope तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. शॉर्ट अँड सिम्पल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपला चॅनल. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. पुढे पण आता सुरुवात होईल आपल्या व्लॉग्सची रेग्युलर बेसिसवर. So keep subscribing, keep loving, keep watching our videos. Bye, काळजी घ्या.